नमस्कार मित्रांनो, समोरून जे बैलजोड पाहत आहे, गेल्या आपण 9-10 महिन्याखाली पप्पू भडांगे त्र्यंबकेश्वर यांना ही बैलजोड दिली होती रथासाठी. तर मित्रांनो, बैलजोडीची निवड वगैरे सर्व काही झालेलं आहे. येणाऱ्या 20 तारखेला म्हणजेच 20 जून 2024 तेव्हापासून ही पालखी त्र्यंबकेश्वर ते आळंदी वगैरे करून पूर्णपणे पंढरपूरला येणार आहे. आणि मित्रांनो पाहताय, आपण ज्यावेळेस बैल दिले ते त्यावेळेस थोडेसे वीक होते. पप्पूदादांनी खूपच बैलाची जपणूक केलेली आहे, त्याच्यामुळं बैल अतिशय उत्तम तयार झालेले आहेत. सध्या आता मित्रांनो त्यांचा सराव वगैरे चालू आहे. त्यांचा जवळपास 5 टनाच्या वरचा रथ असतो, त्याच्यामुळं बैलांना थोडी प्रॅक्टिस वगैरे डेली देतात ते. पाहता मित्रांनो, आपण दिलेली वस्तू कशी. आपल्याकडे दुसऱ्या 2 जोड्या देखील अवेलेबल झालेल्या आहेत पालखीच्या मापाच्या. जर कोणाला खरेदी करायचं असेल आवर्जून कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. पेजवर पाहत असताना तर फॉलो मात्र करा. व्हिडिओला लाईक करा, चांगल्या चांगल्या कमेंट देखील टाकायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहत राहा नवनवीन.